राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रा सुरू असून ही शिवस्वराज्य यात्रा आज नगर शहरामध्ये दाखल झाली आहे यावेळी यात्रेचे नगर शहरात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं शिवस्वराज्य यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील खासदार अमोल कोल्हे खासदार निलेश लंके माजी आमदार दादाभाऊ कळमकर अंकुश काकडे शौकत तांबोळी निलेश मालपाणी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी शहराचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी पक्षाच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले यावेळी माध्यमांशी बोलताना महापौर तथा पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर म्हणाले की शिवस्वराज्य यात्रा ही आजच्या काळाची गरज असून पुरोगामी विचार पोहोचवण्यासाठी यात्रा सुरुआ है। यात्रा सुरू आहे आज ही नगर शहरात दाखल झाल्यानंतर नगरकरांनी उत्स्फूर्तपणे या स्वागत केलं यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते तसेच नगरकर उपस्थित होते पंचवीस दिवसापासून आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवस्वराज्य यात्रा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली क्रांती दिनाच्या दिवशीपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे कालपासून तुम्ही बघताय की अहमदनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ही यात्रा संपन्न होती आहे आजसुद्धा दक्षिणेमध्ये आपल्या ऐतिहासिक नगर शहरामध्ये आदरणीय आमचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंजी पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचप्रकारे संसदरत्न खासदार माननीय अमोलजी साहेब आमचे लोकप्रिय दक्षिणेचे खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब दादाभाऊ कळमकर साहेब आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रनाथ फाळके आणि सगळेच फ्रंटल सेलचे सर्व पदाधिकारी असतील राज्यातून विविध पक्षातले नेते मंडळी मेहबूबबाई असतील असे सगळेजण उपस्थित होते आ, ही शिवस्वराज्य यात्रेचा अजेंडा जसा महाराष्ट्रामध्ये होता की जनतेला दहशतमुक्त करायचं तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा महिलांना संरक्षण द्यायचं सबलीकरण द्यायचं त्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून द्यायचा कारण राज्यातली जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती या ऐतिहासिक नगर शहरामध्ये आहे जनतेला वाली कुणी राहिलेलं नाही आमदार निवडून देतात लोक तर त्यांची भावना काय असती ही भावना भावनाहीन झालेले आहेत हे लोक ब्रँडिंग करायची फक्त पोस्टरबाजी करून स्वतःची ब्रँडिंग करायची त्यांचे स्वतःचे नेते मंडळी ते ह्या बोर्डिंगवरून जसं कोलेसाहेब म्हणले हे विसर त्यांना पडलेलं आहे त्यांचा चिन्ह ज्या चिन्हावर ते मतदान मागणार आहे ते चिन्ह तिथं नाही परंतु आम्हाला आमची स्वतःची ब्रँडिंग करायची माझी तरी भूमिका नाही मला माझ्या शहराची प्रतिमा सुधारायची आहे शहराच्या लोकांची हितासाठी त्यांना मदतीला आपण धावून कसं घेतलं पाहिजे कारण दादा आणि अनिल भाईंचे संस्कार आमच्यावर आहेत त्याच्यामुळं आम्हाला त्या रीतीने काम करायचं आहे जनत्या आता वैतागलेली आहे आणि मस्ट चेंज त्यांना चेंज नेसेसरी आहे चे बदल गरजेचं आहे त्याच्यावरच आम्ही काम करणार आहोत महाविकास आघाडीची जी काही मीडियामध्ये आपण जर बघत असाल तर वेगळेवेगळे नावं येत असतील इच्छुक असतील तर इतकं स्पर्धात्मक वातावरण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं लोकांना प्रत्येकाला प्रतिसाद आहे आमचा एक विचार होणार आहे त्या एका विचाराने सगळ्यांचा विचार जो कोणी उमेदवार उद्धवसाहेब आणि पवारसाहेब आणि थोरात साहेब ठरवतील त्याच्यामागं आम्ही एकटे एक, एक दिलाने राहू एवढीच आगामी आता चाळीस दिवस राहिलेले आहेत तर पुढे पुढे काय आहे त्याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू